तर गुड मॉर्निंग भावासो. तर आज आपला व्लॉग बनी राहीना आज. तर तोंड बिन धवाना आता आणि घरना अशी दूधनी पिशवी लेवाला वाडी. तर जाना पडी दुकानावर दूधनी पिशवी लेवाला, कारण की आज सण व त्यामुळे. तर आता मग तोंड बिन धुई लेव, मग दूधनी पिशवी लेवाला जाऊ, मग देखाडू तुम्हाला पुढला. तर यार पाय पाय जाणं पडणार, एखादा किलोमीटर वया तर आमना गाव पाय, कारण की आमने गाव दुकानावर बा पण दूधनी पिशवी भेटत नाही जास्त करी. एक जागा राहा बुवा, पण तटं बी माना अंदाशी दूधनी पिशवी काय आणे नाही वयात. आता जाणं अटे पुढला गाव मग तटं भेट तर लयू आपी. तर चाला बरं, देखू बरं भेटा तो म्या दुकानावरच भेटू हा. तर यार तीन चार दुकाना फिरवून आहो. तर तीन चार दुकाना फिरवून आहो तरी म्हणजे मोठं मोठं दुकान असावर दूध नाही होता, कारण की सण ना तर सरी घ्यावया. तर आता का मग पिंपनेरच जाणार पड. पिंपनेर म्हणजे आठे अजून नऊ दहा किलोमीटर. तर देखू बरं आठे अजून पिंपनेर जावाला तर यार तीस चाळीस रुपया लागी जाती. म्हणजे ते आज वीस वीस कम माना ते तीस चाळीस म्हणजे साठ सत्तर रुपया लागी जाता भाऊ यार. तर एक जण सांगी राही ना तंगला पुढला दुकानावर व मन दूधनी पिशवी बुवा, पण जाऊ दे आता एक काम करू, जाऊ पिंपनेरच जाई येऊ, कारण की त्या दाखल दाखल पिशव्या सामायला दूध लेवापेक्षा दहा वाल्या राहत्या त्या.
एवढा चाळीस रुपयाना दूध.
अहो चाळीस ना भेट नाही व माय जमतेम भेटना. देखाड दूध थोडा चहा करना पडेल. चाळीस रुपयाना भेटणार यार.
तर जेव्हा जेव्हा तो काय तुम्ही काय जावा करा.
जेवण चालशा. तर दोस्तासून जेवण बिवण करीन आता वनाव कामला आणि ते काहीला पावडी कट मारायला वनाव. आता एवढा एक तुकडा व याला पुरा पावडी कट मारीनी संग आपला रोज पुरा भरी जाईल. तर आता केवढ्या पाच एक वळी बाकी त्या पण अंदाजे बारा एक वाजेपर्यंत आम्ही तीन एक वळी करल्या. या आता हे देखा तुम्हाला पावडी कट मार देखाडता हो, काय चांगला देखाडता यावं नाही पण देखा एवढा तुकडा व पावडी कट मारी बिरीनी मग मस्त.
तर बाकीना पोऱ्या त्या का त्या थोडा झोपडा मग आराम कर ना, कारण की थोडा थकी जायला. आणि मग अंग तुम्हाला देखाडाला बनाव. तर चार साडेचार वाजे गेला काम करत करत. आता शिकर ना आता मस्त यार जाम जायला पुरा झोपी लेव. आता व्हिडिओ एडिट विडिट करून म्हणून झोपी लेव. तुम्हाला कशी काय व्हिडिओ वाटणी तर सांगा त्या.